जे शरद पवार म्हणले होते भाकरी फिरवायची परंतु भाकरी फिरणं फिरवता त्यांनी त्यांच्या स्वतःकडेच भाकरी ताटात वाढून घेतली आणि तेच खात बसले. त्यामुळं शंभर टक्के थोडासा कल म्हणजे शरद पवारांना नाराज होऊन अजित पवारांना कल वाढलेला आहे.
मोदींनी आहे ना कितीतरी लोकांचा शेतकऱ्यांचा फायदा केला. नुकसानी भरपाई दिल्या सगळं दिलं. आता मोदी वीज पुरवठा आहे ना तिसऱ्यांदा मला त्याने आता पेपरला दिले आता जर तुम्ही मला निवडून दिलं तर वीज फुकाट देणार आहे.
आता त्यांचं काय सांगू तसं काय पब्लिकवर आहे, आपल्या एकट्यावर आहे का?
बरोबर आहे. मग बारामतीत काय होईल सुप्रिया सुळे का sunetra pawar
sunetra pawar होती ती बहुतेक.
आता तसं बघायला गेलं तर सुप्रिया सुळेंचं काम चांगलं आहे. पण अ, त्या थोडं करतात शेतकऱ्यांचा वगैरे विचार. मग त्या तसं म्हणलं तर मग सुप्रिया सुळ्यांनाच या भागात तरी मतदान होईल.
नमस्कार
नमस्कार.
लोकसभेचं इलेक्शन लागले आणि सगळ्या देशाचं लक्ष बारामतीवर आहे कारण की दोन्ही पवारांची ताकद पानाला लागलेली आहे. शरद पवारांकडून सुप्रिया सुळे विद्यमान खासदार आहेत परत त्यांना तिकीट भेटले आणि त्यांच्या विरोधात दादांच्या पत्नी अ, sunetra pawar आहेत काय वाटतं तरुणांचा कल कुठे आहे? बारामतीचा खासदार कोण होईल?
बारामतीचं खासदार असं सुप्रिया सुळे यांचं काम उत्कृष्ट आहे. परंतु जे शरद पवार म्हणले होते भाकरी फिरवायची परंतु भाकरी फिरणं फिरवता त्यांनी त्यांच्या स्वतःकडेच भाकरी ताटात वाढून घेतली आणि तेच खात बसले. त्यामुळं शंभर टक्के थोडासा कल म्हणजे शरद पवारांना नाराज होऊन अजित पवारांना कल वाढलेला आहे. बहुमताने नाही येणार पण तो काटेकी टक्कर होऊन येईल. जर बाकीच्या आता विजय बापू शिवतारे तर थांबलेलेच आहेत. बाकी कोणी वं- वंचित आघाडीने आता सुप्रिया यांना पाठिंबा दिला आहे. धनगर समाजाचा म्हणजे गोपीचंद पडळकर असतील त्यांनी पूर्ण पाठिंबा हा अजित पवारांना दिलेला आहे. या सगळ्यांनी सपोर्ट केला तर शंभर टक्के सुनीताताई हे निवडून येतील.
काय अपेक्षा आहेत तरुणांच्या नवीन खासदाराकडून
जुन्या ज्या अपेक्षा आहे त्याच अपेक्षा असतात आणि नेहमीप्रमाणे त्या अपेक्षा प्रत्येक वेळेस भंगच होतात. रोजगार निर्माण झाला पाहिजे, सुशोभीकरण, त्यानंतर गड किल्ले संवर्धन याच्यावरती जास्त त्यांनी लक्ष केंद्रित केले पाहिजे.
तरी आता बदल अ, होणं अपेक्षित आहे बारामतीवर
बदल अपेक्षित होणार आहे हे शंभर टक्के आहे. फक्त त्यामध्ये जे बदल करणार आहेत त्यांना न विसरता म्हणजे जे मतदार आहेत त्यांना न विसरता त्यांनी पुढे गेल्यानंतर कामं केली पाहिजेत.
वळण येतो.
कसं काय होईल
काय ते दादांचा जरा आहे जरा हे इकडं जरा. काय ते पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचं जरा आहे जरा.
काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदारांकडून
कामं आता काय आहे, आता रस्त्यांची झालेली आहेत आता काय दुसरे अजून काय पडतील ते.
दादांची ताकद वाढली असं वाटतं का कुठेतरी आता बारामती केलाय
नाही दादांची ताकद वाढलेलीच आहे. दादांची ताकद वाढलेली आहे अशी का की पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे नगरसेवक आहेत त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत त्यामुळे ताकद वाढलेली आहे त्यांची.
काटेकी टक्कर होईल का एकतर्फी होईल?
काट्याची कटोरी तसं आता वहिनींचंच जरा थोडंसं हे वाटतं की जास्त हां.
कोण येईल काटेकी टक्कर?
मग आता हे सुप्रिया सुळेलाच द्यायला लागणार आम्हाला. मग आता ह्यांच्यातच गल गडबड झाली आणि काय करायचं आम्ही?
म्हणजे काय?
ह्यांची आता दादांनी इकडले इकडे निकुडले इकडे झाल्यात कुणाच्या मागं पळायचं? मग आहे त्या माणसाच्याच मागे गेलं पाहिजे ना आम्हाला.
बरं अडचण झाली म्हणून काय अजून काय अपेक्षा
मग काय? अपेक्षा काय आहे? आम्ही आमची शेतकऱ्यांना बाकी काय करणार आहे? त्याच्यापासून काय फळ आम्हाला मिळतंय? पण आपलं आहे ते फक्त चालेल.
सुप्रिया सुळेच होतील.
बरं हो
आता आजी दादा इकडं तिकडं पळत्यात <laughs> लोकांचा हे नाही राहिला अजिबात. <laughs> हा?
बर
सुप्रिया सुळेकडूनच अपेक्षा राहिल्या लोकांच्या आता.
नाही काय अजून अडचणी काय आहेत लोकांच्या
आहे व्यवस्थित आहे सगळं.
सगळं वरती केंद्रात मोदी सरकारबद्दल काय वाटतंय?
येतील.
येते बरं. मग कुठेतरी आपला खासदार इकडचा जर त्यांच्यासोबत जो असणारा निवडून दिला तर विकास लवकर होईल.
लवकर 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 व्हायला.
असं वाटत नाही. मग आता दादा तिकडे गेलेत की.
आता दादा तेच तर सगळा गोंधळ झालाय ना.
हा. मोदींकडेच गेलेत की मग आता वरती केंद्रात परत मोदीच येणार आहे तर असं वाटत नाही कुठेतरी खालचा खासदार बी मोदींसोबत असला पाहिजे विकास लवकर होईल.
हो. बरोबर आहे.
काय वाटतं ठरलंय?
काय काय ठरलंय ना आता तो वातावरण फक्त काय तेच.
हा कोण होईल? काय अटीतटीची लढाई होईल का कुठेतरी एका साईडने चालत?
आणि आटीतटीचीच होणार आहे. हा, जास्त नाही.
sunetra pawar होईल.
हो कशामुळं?
हो. मला नाही. मोदी ना होणार.
हां बरं मोदींकडे बघून मतदान करायचं.
हो मोदी.
केंद्रात मोदी पाहिजे.
हो हो मोदी.
मग खाली आता सुनेत्रा पवारांना मतदान करायचं.
हो हो हो.
काय काय अपेक्षा काय आहेत लोकांना?
आपण लोक काय जे आहे चांगलं का तर ते आता मोदींनी चांगलं केलं सगळ्यांनी.
बर
त्यांच्या पाठीमागं पळणार ना. तर यांनी काय केलं तेव्हा यांच्या पाठीमागं पळत होते त्यांनी काहीतरी करतोय आता तो उलाढायला त्यांनी.
बर बर
सरकारने आप त्यांना काय करणार आता रेसिंग आता ही फुकाटी कुठं काय आता वीजचं बी सांगितलं नाही किंवा आता ही जातो की मोर असं जर आलं निवडून तर वीज फुकाट नाही.
बर
तर आता मोदींनी आहे ना कितीतरी लोकांचा शेतकऱ्यांचा फायदा केला. नुकसानी भरपाई दिल्या सगळं दिलं. आता मोदी वीज पुरवठा आहे ना तिसऱ्यांदा मला त्याने आता पेपरला दिलंय. आता जर तुम्ही मला निवडून दिलं तर वीज फुकाट देणार आहे.
बर मग हाय म्हणायचा नंबर ह्या वेळेस परत.
कुढाय देईन ते नाही सांगता येत आपल्याला. मी आपली आतापर्यंत ड्युटी होती कुठं शंभरा ड्युटी होती ना मला घरी निवडणुकीला मी नव्हतोच. आता तो सात आठ दहा वर्ष झाला आहे. आता त्या टायमाला निवडणुकीच्या टायमाला कायला मत द्यायचं ते ठरवू.
दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत.
बरोबर
दोन्ही कार्यकर्ते आपलेच आमची पहिल्यापासून मतं काँग्रेसलाच आहेत.
आपलं बर आता मोदींना वरती कसं आहे मोदींचं काम कसं आहे हा.
मोदींचं होय. मोदींचं काम चांगलं आहे पण काही गोष्टी थोड्या एकदम ढिल्ल सोडल्यावरती तुम्ही मला सांगा हा आताचा कधी कसा आहे
आता येईल का परत मोदी सरकार?
सत्यासाठी ती थोडी झाली आहेत आणि असत्यासाठी लई आहेत खूप.
हम्म. बरोबर. मोदी सरकार येईल का परत?
आता त्यांचं काय सांगू तर काय पब्लिकवर आहे, आपल्या एकट्यावर आहे का?
बरोबर. मग बारामतीत काय होईल? सुप्रिया सुळे का sunetra pawar?
sunetra pawar होती ती बहुतेक.
तर तसं बघायला गेलं तर सुप्रिया सुळेंचं काम चांगलं आहे. पण अ, त्या थोडं करतात शेतकऱ्यांचा वगैरे विचार. मग त्या तसं म्हणलं तर मग सुप्रिया सुळेंनाच या भागात तरी मतदान होईल.
परत एकदा सुळेंना खासदारकीची शपथ घेतील असं वाटतंय काय?
वाटतंय असं घेतील, पण आता इकडं पैशांचा जोर लावला तर काही सांगता येत नाही.
बर.
कामापेक्षा आता पैशाला महत्व आहे.
बर.
त्याच्यामुळे काही सांगता येत नाही.
काटेकी टक्कर होईल काय?
होणार ना, इकडं काम इकडं पैसा असे दोन्ही बाजूला तराजू आहेत.
बर. त्याच्यामुळे काटेकी टक्कर.
हा का तिकीट.
सुनीता पवार वगैरे.
बर का हो?
हे चांगलं काम बिमं चांगले करतात आमच्याकडं त्या भागातली लोक.
लक्ष.
रोड रोड बीड केला आहे त्यांनी.
बर. सुनेत्रा वहिनी.
हां नाही सर त्यांनी किंवा ते आपले भीमराव अण्णा तापकीर यांनी केले आमच्याबद्दल झाले.
हम्म, हम्म. झाले. बर.
हे सोय झाली सगळी व्यवस्था आहे लाईटीची पाण्याची परत रोड झालेला आहे. आमच्या तिकडे लाईटी तिकडे आमच्या तांबरेवाडीच्या साईडला म्हणजे आमच्या त्याच्या तिकडे चांगले हे झाले काय आपलं ड्रेस लाईन झाली पाणी नदीवर पाणी पाच इथपर्यंत नेलेले आम्हाला शहरात. चांगलं कामं चांगले केले.
कामं वगैरे चांगली केलेत मग. बरं मग आता ह्यावेळेस नवीन खासदार म्हणायचं बारामतीला.
बारामती.
नवीन खासदार भेटणार आहे. अच्छा.
<laughs> मग काय हे माहिती आपलं राजकारण नाही जेवढं आपलं आहे तेवढं आपण चांगलं मोदी सरकारचं चांगलं का बा परत येणार.
बर बर बर. वरती मो मोदी सरकारचं काम कसं वाटतंय? येणार का परत? बर. ठरलंय ते.
नाही ठरलं म्हणजे आता आपलं काम म्हणजे आपल्या कामावर येतंय का नाही येते ते पुढची बात पुढे आहे.
कामावरून हा हा हा. बर.
माणसाचं कसं आहे आता गेलं की पुढं माणूस बदलात आता मी बोलतो बा
बर. बारामतीतून आता नवीन खासदार म्हणायचं.
लय खास बारामती म्हणजे खासदार नाही म्हणजे हे काय मला माहिती नाही बाकी तर फक्त एक आपल्या आहे तेवढं आपण सांगतोय.
बर. हा तेच. हा.
की आपल्याला एवढं हा कामं चांगली आहे फक्त कार्यकर्त्यांची चांगली कामं आहे.
बर कामं चांगली. बर धन्यवाद.
काय वाट.